नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी आपल्या हक्काचं चॅनल Sarthi education Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजचा विषय असा आहे की समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजेच केंद्रप्रमुख या पदाच्या डिपार्टमेंट थ्रू केंद्रप्रमुख या पदाचे नोटिफिकेशन आपल्याकडं आलेलं आहे. महाराष्ट्र शासनाने दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार बावीस व शासन निर्णय दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस अन्वये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजेच केंद्रप्रमुख, पहिले केंद्रप्रमुख हे पद होतं, आता केंद्रप्रमुखाचंच नाव बदलून समूह साधन केंद्र समन्वयक असं ठेवलेलं आहे. मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीसचं आयोजन हे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने केलेलं आहे. आणि या केंद्रप्रमुखाच्या ज्या काही जागा निघालेल्या आहेत त्याची जी परीक्षा आहे डिसेंबर महिना दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये ही परीक्षा होत आहे. या परीक्षेच्या संदर्भित संदर्भात प्रसिद्धी निवेदन या परीक्षेच्या परीक्षे या परीक्षेच्या संदर्भात हे आपल्याला एक परिपत्रक आलेलं आहे. सर्व जिल्हा परिषदमधील कार्यरत जे प्राथमिक शिक्षक किंवा पदवीधर शिक्षक आहेत त्यांच्यासाठी डिपार्टमेंट थ्रू ह्या जागा निघालेल्या आहेत. केंद्रप्रमुखाच्या जागेचं जे नियोजन केलेलं आहे मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा दोन हजार प पंचवीस महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी काय केलं, प्रसिद्धी प्रसिद्धीपत्रक काढलेलं आहे. आणि ह्याची ऑनलाईन पद्धतीने एक्झाम होणार आहे ती एक बारा म्हणजे लक्षात घ्या एक डिसेंबरपासून पाच डिसेंबर डिसेंबरच्या दरम्यान ही परीक्षा होणार आहे, वेगवेगळ्या टप्प्यामध्ये वेगवेगळ्या शिफ्टमध्ये. जिल्हा परिषदवरील प्राथमिक शिक्षक असतील किंवा पदवीधर शिक्षक असेल त्यांच्यासाठी ही स्पर्धा परीक्षा आयोजित केलेली आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेने आणि त्याचं प्रसिद्धी निवेदन पण त्यांनी काढलेलं आहे. आणि ही परीक्षा दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस ते पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान ही परीक्षा ती कंडक्ट करणार आहेत. ती परीक्षा वेगवेगळ्या शिफ्टमध्ये घेणार आहेत. तरी या परी या परीक्षांना उमेदवारांना फॉर्म भरण्यासाठी त्यांनी जी वेबसाईट दिलेली आहे W W M S M S C E Pune dot in, ती मी खाली या स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल तीही या स्क्रीनवर लिहून मी लिहून टाकत आहे, तरी तुम्ही या वेबसाईटद्वारे समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजेच केंद्र प्रमुखाचा फॉर्म भरू शकता. पदनाम आहे, आपण आताच पाहिलं, केंद्र प्रमुखालाच समूह साधन केंद्र समन्वयक असं म्हणूनही बी आता ओळखलं झालं. काही केंद्र प्रमुखाचे किंवा समूह साधन केंद्र समन्वयकाचे जी वेतन श्रे श्रेणी आहे ती एस फिफ्टीनमध्ये येते, एस पंधरामध्ये येते आणि ती वेतन श्रेणी एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे या रेंजमध्ये असणार आहे. आणि लक्षात घ्या, एकूण पदसंख्या ज्या आहेत त्या दोन हजार चारशे दहा ही पदसंख्या आहेत केंद्र प्रमुखाचे. आणि याच्यामध्ये लक्षात घ्या वेळोवेळी बदल होऊ शकतो, वेळोवेळी बदल होऊ शकतो. आता आता बघूया की या परीक्षेसाठी ज्या काही पात्रता असतील त्या पात्रता आपण थोडक्यात समजून घेऊया, किंवा या परीक्षेसाठी ज्या काही शिक्षक बंधू असतील किंवा शिक्षक भगिनी असतील यांच्यासाठी ज्या काही पात्रता आहेत त्या पात्रता आपण थोडक्यात मी सांगणार आहे. जेव्हा किंवा शिक्षक म्हणून एखादा व्यक्ती लागतो तर त्याला तीन वर्षे हे शिक्षण सेवक म्हणून काढावे लागतात. तर मधातच काही जण काही शिक्षक बा बांधवाने हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल केलं होतं आणि त्या पिटिशनाच्या आधारे पिटिशनामध्ये म्हटलं होतं की की जो शिक्षण सेवकाचा तीन वर्षाचा काळ आहे तो धरून तो काळ धरून हे सहा वर्षे पूर्ण असं तुम्ही आर्यता दिली पाहिजे. शिक्षण सेवक शिक्षण सेवकाचे जे तीन वर्षे आणि दुसरे तीन वर्षे असे सहा वर्षे ज्या शिक्षकाला पूर्ण झाले तो प्रत्येक शिक्षक फक्त जिल्हा परिषदवरला जो की प्राथमिक असो किंवा पदवीधर असो हा शिक्षक या केंद्र प्रमुखाच्या जागेसाठी ॲप्लिकेशन करू शकतो किंवा अर्ज दाखल करू शकतो. ज्या शिक्षकाचा एक जानेवारी दोन हजार पंचवीसला सहा वर्षे पूर्ण सेवा होती तेच शिक्षक या परीक्षेसाठी पात्र राहतील. ही जाहिरात निघाली, अर्ज भरण्याच्या अगोदर कोणत्याही मान्यता प्राप्त युनिव्हर्सिटीमधून किंवा विद्यापीठामधून त्या शिक्षकाचे B S C, B A, B com हे ह्या पदवी उत्तीर्ण झालेला तो असावा. मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेसाठी ज्या उमेदवाराने मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेसाठी उमेदवार ज्या जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत असेल त्याच जिल्ह्यासाठी तो निवडीस पात्र राहील. म्हणजे एखादा शिक्षक हिंगोली ह्या कार्यक्षेत्रामध्ये कार्यरत असेल किंवा एखाद्या शाळेवरती असेल तर तो हिंगोली जिल्ह्यासाठीच पात्र राहील केंद्र प्रमुखाच्या बाबतीमध्ये. आणि वेळोवेळी जे माननीय उच्च न्यायालयाचे जे निर्देश येतील त्या त्या निर्देशानुसार या परीक्षेमध्ये किंवा या परीक्षेच्या निकषामध्ये या अटीमध्ये वेळोवेळी बदल केला जाईल. अशा प्रकारे आपण समूह साधन केंद्र समन्वयक केंद्रप्रमुख या पदाची थोडक्यात माहिती घेतलेली आहे किंवा या पदाचे जे महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेने जे प्रसिद्ध निवेदन पब्लिश केलं होतं त्या निवेदनाची थोडक्यात माहिती सांगितली. आता पुढील भागात जे केंद्रप्रमुख समूह साधन केंद्र या परीक्षेसाठी जो सिलेबस असेल, जो अभ्यासक्रम असेल तो आपण पुढील व्हिडिओमध्ये डिस्कशन करू. जय हिंद.